लोक स्वराज्य आंदोलन संघटनेचा उमेदवार वसंतराव चव्हाण यांना जाहीर पाठिंबा. 19 एप्रिल रोजी हॉटेल गणराज पॅलेस, नमस्कार चौक येथे लोक स्वराज्य आंदोलन संघटनेचे पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. यावेळी अनेकांना नियुक्तीपत्र देऊन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र भरांडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा.
आज नांदेड शहरामधील हॉटेल गणराज येथे लोकस्वराज्य आंदोलनाने येणाऱ्या 26 तारखेला जी निवडणूक होणार आहे लोकसभेची, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विकास आघाडी आणि नांदेड जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार, अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवण्यासाठी सदर मिटिंगचं आयोजन करण्यात आलेलं होतं. देशामध्ये जे काय अनागोंदी निर्माण झालेली आहे, देश रसातळाला जात आहे, संविधान आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा या RSSच्या चेल्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून देश वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी, या ठिकाणी धर्मनिरपेक्ष सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही लोकस्वराज्य आंदोलनानं आज जी बैठक बोलवलेली आहे ती अतिशय क्रांतिकारी भूमिका घेतलेली आहे. येणाऱ्या काळात जे काय सरकार येणार आहे केंद्रामध्ये, ते निश्चितपणानं इंडियाचं सरकार आणण्यामध्ये लोकस्वराज्य आंदोलनाचा वाटा हा सिंहाचा राहणार आहे. ही लढाई यशस्वी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे. संघटनेच्या विविध पदावर पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्र देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. संघटनेची जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये संघटना अतिशय ताकदीनं या निवडणुकीमध्ये आपली भूमिका पार पाडणार आहे.
मी रावसाहेब पवार, लोक स्वराज्य आंदोलन कामगार आघाडीचा प्रदेशाध्यक्ष. आज नांदेड येथे एक महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन आंदोलनाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं, जेणेकरून सध्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं लोकस्वराज्य आंदोलनाची भूमिका तमाम कार्यकर्त्यासोबत संवाद साधून निर्णायक भूमिका घेण्याच्या दृष्टिकोनातून या बैठकीचं आयोजन होतं. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या विचार घेऊन सर्वांच्या सहमतीनं या ठिकाणी काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्याचं कारण एक आहे पाठिंबा देण्याच्या पाठीमागचं की या देशामध्ये जी काही तानाशाही चालू आहे, या देशामध्ये सध्या केंद्रात असणारं सरकार या देशातल्या तमाम राष्ट्राच्या आणि देशाच्या संपत्तीची विल्हेवाट लावत आहे, त्याची विक्री करत आहे. आणि म्हणून या देशातली लोकशाही, या देशातलं संविधान अबाधित राहावं, या देशातल्या सामान्य माणसाला या लोकशाहीमध्ये मोकळा श्वास घेता यावा, या दृष्टिकोनातून या देशामध्ये संविधानाच्या बाजूनं उभं राहणं ही आमची नैतिक जबाबदारी समजून आम्ही आज इंडिया आघाडीला जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित केलेला आहे आणि करत आहोत.